इतकंही वाईट जगू नका, लोकांनी म्हणावं कधी हा मरतोय. दिवसभर असं काम करा, संध्याकाळी झोप चांगली लागेल. रात्रीत असं काही करू नका की दिवसा तोंड बांधून फिरावं लागेल. आठवड्यातले 6 दिवस असे जगा, 7वा दिवस आनंदात जाईल. महिन्यातले 20 दिवस असं जगा, त्या 20 दिवसाचा आनंद 10 दिवसात घेता येईल. वर्षातले 8 महिने असं जगा, इतकं कष्ट करा, त्या कष्टाचा आनंद राहिलेल्या 4 महिने घेता येईल. बालपणी असं जगा, व्यसन करू नका, तरुणपण चांगलं जाईल. तरुणपणी असं जगा, कुठल्याही नादी लागू नका, म्हातारपण चांगलं जाईल. आणि आयुष्यभर असं जगा, मेल्यावर देव आपल्याला जवळ घेईल, परमेश्वर आपल्याला जवळ घेईल, देव आपल्याला जवळ घेईल. जन्म मिलना भाग्य की बात है, मृत्यु होना समय की बात है, मगर मृत्यु के बाद भी लोगों के दिल में जीवित रहना एक किए हुए अच्छे कर्मों की बात है, एक किए हुए अच्छे कर्मों की बात है. मेल्यावरही किती दिवस जिवंत राहायचं हे आपल्या कर्मावर अवलंबून असतं.